नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. नागपूर अधिवेशनात मी सध्या आहे. नागपूर अधिवेशनात इथे अत्यंत कडक थंडी जरी असली तरी इथे एक विषय सतत गाजतोय, तो गरम विषय झालाय, तो म्हणजे बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा. कालच मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, त्यानंतर अनेक घडामोडी आहेत. माझ्यासोबत आता राष्ट्रवादीचे नेते बीडचे योगेश kshirsagar आहेत. मी बीडचे विषय आणि नागपूर अधिवेशन, मंत्रिमंडळ विस्तार याच्यावर त्यांच्यासोबत बोलणार आहे, कारण आता संदीप क्षीरसागरांची काही वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली, त्यांनी काही आरोप केले, त्याच्यावर सुद्धा मी त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे. जे आरोप वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर केले त्याच्यावर मी प्रतिक्रिया घेणार आहे. आपलं खूप खूप स्वागत आहे. काल अधिवेशनाचा, आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, बीड जिल्ह्याला दोन मंत्री मिळाले एकदाच.
हो, अत्यंत आनंदाची बाब होती. काल विस्तारात एका जिल्ह्यातून दोन कॅबिनेट मंत्री होणं हे फक्त बीडला झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादीचे आमचे नेते आदरणीय धनुभाऊ आणि सोबतच भाजपच्या नेत्या आमच्या भगिनी पंकजाताई यांची मंत्रिपदी वर्णी लागल्यामुळं एक आनंदाचं वातावरण आहे आणि चांगलं काम बीड जिल्ह्यात त्या दोघांमार्फत होईल असा आमचा विश्वास आहे आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
काल जरी विस्तार झाला असला तरी शेवटच्या क्षणापर्यंत धनंजय मुंडे यांच्या बाबतीतला एक सस्पेन्स कायम होता, त्यांना मंत्रिपद देऊ नयेत बीडच्या घटनेचा तपास होईपर्यंत.
आता तीन पक्षाचं सरकार आहे, युतीचं सरकार आणि घटक पक्ष आहेत त्यात, त्यामुळं काही गोष्टींना विलंब जरूर लागत असला तरीसुद्धा आम्हाला विश्वास होता की नक्कीच एवढ्या मोठ्या मताधिक्याने धनुभाऊ निवडून आल्यामुळं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि महायुतीचे उमेदवार अनेक जागी महाराष्ट्रात निवडून आणण्यात त्यांनी मदत केली, प्रचार सभा घेतल्या अनेक जागी आणि एक वलय असलेलं व्यक्तिमत्व असल्यामुळं ते कुठं ना कुठं मंत्रिमंडळात येणारच होते आणि तसं शेवट त्यांचं नाव त्या ठिकाणी डिक्लेअर झालं आणि एक आनंदाचं वातावरण बीडमध्ये पसरलं आहे.
हे जरी झालं असलं तरी आता सकाळी संदीप क्षीरसागर तुमचे भाऊ बीडचे आमदार, त्यांचा त्यांची आणि जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी काही गंभीर आरोप केलेत. संदीप क्षीरसागर यांनी तर आता एक मोर्चा उघडणार असल्याचं सुद्धा घोषणा केली आहे. जितेंद्र आव्हाड हे तर वाल्मिक कराड यांना छोटा शकील म्हणालेत. संदीप क्षीरसागर या प्रकरणात कुठेतरी खूप आक्रमक दिसत आहेत.
हे त्यांचे वैयक्तिक वादविवाद काय असतील त्यामुळं आक्रमक असतील ते, पण या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्या दुर्दैवी आहेत. त्या गोष्टीची सद पूर्ण माहिती मी आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार साहेबांना दिलेली आहे आणि ते वैयक्तिक या गोष्टीमध्ये लक्ष घालणार आहेत आणि जे काही यातले आरोपी आहेत त्यांना पकडून कडक शासन होणं हे शासनाचं कर्तव्य राहील. असं बेछूट कुणावरही आरोप करणं हे मला वाटतं काही योग्य नाही. या तपास यंत्रणा यामध्ये सक्षम आहेत आणि त्यांच्यामार्फत नक्कीच न्याय इथं या घटनेमध्ये भेटेल. अशा या सोडून अनेक घटना बीडमध्ये झाल्यात. आता परवाच बीड शहरात सुद्धा गोळीबार झाला. ह्या सगळ्या घटना लक्षात घेता बीड शहरात चांगले, सक्षम, निष्पक्ष आणि कडक अधिकारी आणणं या इथून पुढचं सरकार पुढं आव्हान आहे आणि नक्कीच मला वाटतंय हे सरकार हे आव्हान पेलवेल. आदरणीय अजितदादा यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते सुद्धा म्हटलेत की आम्ही चांगल्या प्रकारे अधिकारी देऊन हे सगळे प्रकरणं व्यवस्थित हँडल करू.
अजितदादांना माहिती दिली या प्रकरणाची, त्यांचं काय मत आहे या बीडच्या सगळ्या घटनेवर, धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेले आरोप?
नाही, दादांना तर माझ्यासह आपल्या जिल्ह्यातील आणि विभागातील अनेक लोकांशी त्यांचं बोलणं होत असतं, वेगवेगळ्या क्षेत्रातील, फक्त राजकीयच नाही म्हणून त्यांना तर सगळी माहितीच असती.
हम्म.
पण मी तिथे भेट दिल्यानंतर जो आढावा घेतला तो दादांसमोर मांडला आणि दादांना ह्या संपूर्ण परिस्थितीची माहिती आहे, त्याचं गांभीर्य त्यांना माहिती आहे. नक्कीच त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न प्रत्येक अशा प्रकारच्या घटनेमध्ये ते करतील आणि बीड यापुढं सुरक्षित कसं राहील, शांत कसं राहील, गेल्या वर्ष दीड वर्षापासून जे वातावरण बीडचं खराब झालेलं आहे, सामाजिक परिस्थिती ती कशी आटोक्यात आणता येईल त्याकडं महायुती सरकार नक्कीच लक्ष घालेल आणि येणाऱ्या काळात बीड शांत राहील याची जबाबदारी सरकारची राहील आणि आम्ही त्याचा एक घटक म्हणून नक्कीच त्यामध्ये चांगली मदत त्या ठिकाणी करू.
हम्म. हम्म. संदीप क्षीरसागर यांनी आज एक नवा आरोप केला आहे वाल्मिक कराड यांच्यावरती की बांगर यांची जी संस्था आहे तिकडे पण ते त्रास देत आहेत किंवा वेगळे बीडची जी दहशत आहे सगळ्या गोष्टीत त्यांचा हात आहे. सातत्याने ते वाल्मिक अण्णा कराड यांच्याविषयी आरोप करतायत.
संदीप क्षीरसागर काय बोलतात याला फार महत्त्व द्यायची गरज नाही आहे, कारण का ते स्वतः त्यांची वागणूक अशी आहे आमच्या मतदारसंघात की अनेक लोकांना त्यांनी स्वतःही त्रास दिलेला आहे आणि अधिकारी असतील, कर्मचारी असतील, एल ए क्यूज टाकणं असेल, टक्केवारी गोळा करणं असेल, ह्या सगळ्या प्रकरणात ते सुद्धा त्यांचं नाव गाजलेलंच आहे. त्यामुळे ते काय इतराविषयी बोलतात ह्याच्यापेक्षा याच्यापेक्षा त्यांनी काय दिवे लावलेत मतदारसंघात हा महत्त्वाचा विषय.
हम्म.
ही घटना ज्या झाल्या त्या दुर्दैवी आहेत, पण ह्यात राजकारण होऊ नये, न्याय भेटावा यासाठी मला वाटतंय सगळ्याच पक्षाच्या लोकांनी पुढाकार घेणं आणि बेछूट गोळी कुणापरी आरोप करणं हे आपण टाळलं पाहिजे.
हम्म. बीडमध्ये आता एक घटना घडली, त्याच्यात संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्याचं नाव समोर येत होतं, त्याच्यावर त्याच्यावर तुम्ही काय बोललायत का आतापर्यंत?
हो, नक्कीच अशा प्रकारचे लोक ते पाळूनच ठेवलेले असतात त्यांनी आणि हे काय नवीन नाही. माझ्यावर वैयक्तिक सुद्धा खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांनी, ते सिद्धही झालेले आहे कोर्टातून आणि पोलिसाच्या तपासातनं. त्यामुळे ते काय म्हणतात त्याला मला महत्त्व द्यायचं नाही. बीड आपलं सुरक्षित ठेवणं, शांत ठेवणं, हे जे वातावरण मधल्या वर्ष दीड वर्षात खराब झालेलं आहे बीडचं, त्यातून बीडमध्ये जाती जातीमध्ये जे विभागणी होती त्याला एकत्रित लोकांना आणण्यावर आम्ही भर देणार आहोत आणि ते लवकरच आपल्याला चित्र पुढे दिसेल.
हम्म. खूप खूप धन्यवाद. तर हे होते योगेश क्षीरसागर. बीडच्या प्रकरणावरती त्यांनी प्रतिक्रिया दिली. वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरती जे सातत्याने आरोप होतात त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. संदीप क्षीरसागर हे कुठेतरी या प्रकरणावरून सातत्याने आक्रमक सुद्धा होताना दिसत आहेत. तर या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.